मित्रांनो, राज्यात खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप अनेक जिल्ह्यात होत आहे आणि याच अनुषंगाने नेहमी एक प्रश्न विचारणा केला जात आहे आणि तो म्हणजे पीक विमा कधी मिळणार, कोणत्या जिल्ह्याला मिळाला, कोणता जिल्हा बाकी आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील प्रधानमंत्री फसल विमा योजनेची माहिती पाहत असताना शेतकरी यांनी काही मुद्दे समजावून घेणे खूप महत्त्वाचे आहे आणि याविषयी सविस्तर व स्पष्टपणे माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी दीपक मालदे आप आणि आपण आज पाहत आहोत राज्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा वितरणाबाबत माहिती. चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सध्या राज्यात लोकसभा निवडणुका पार पाडल्या जात आहे आणि या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अतिवृष्टी अनुदान दोन हजार तेवीस हे शेतकऱ्यांना के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून थेट बँक खात्यामध्ये वितरित होताना आपण पाहिलं आणि हीच परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून राज्यातील बाकी असलेल्या जिल्ह्यांना पीक विमा वितरित केला जाऊ शकतो, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. कारण या मागील पार्श्वभूमी काय आहे, मे महिन्याच्या अखेर किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पीक विमा मिळू शकतो. कारण आपण यापूर्वी बघितलं असेल, सुरुवातीला असे अंदाजे लावले जात होते की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात शेतकरी यांना पीक विमा वाटप केला जाईल व जेणेकरून शेतकरी मतदान करतील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल अशा स्वरूपाच्या अपेक्षा होत्या. अतिशय कमी जिल्ह्यात निवडणुका काळात पीक विमा वितरित झाला. दहा मे पंधरा मे या पद्धतीने वाटप करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. ज्या ज्या शेतकरी यांना यांनी पीक विमा कंपनीकडे आपल्या शेतातील पिकांच्या नुकसानीच्या तक्रारी पीक विमा कंपनीकडे केल्या आहेत, अशा शेतकरी यांना काही जिल्ह्यात थोड्याफार प्रमाणात पीक विमा वाटप केला गेला, ज्याला आपण क्लेमचा विमा असं म्हणतो. म्हणजेच पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम ज्या ज्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हास्तरीय पीक विमा समिती यांच्या अंतर्गत पीक विमा कंपनीस अधिसूचना काढण्यात आली होती, अशा काही ठिकाणी आतापर्यंत वाटप केले जाते किंवा वाटप करण्यात आलेले आहे. ते फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचा जो काही क्लेमचा पीक विमा होता, म्हणजे जो काही त्यांनी नुकसान नुकसानीची तक्रार पीक विमा कंपनीकडे केलेली होती, अशा क्लेमचाच विमा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एक एप्रिल नंतर साधारणपणे ज्या ज्या मंडळातील शेतीचा पीक विमा अर्थात पीक कापणीच्या अंतिम अहवालाआधारे जो पीक विमा मंजूर झाला तो वितरित होणे गरजेचे होते. तो वितरित होईल असं सांगण्यात देखील येत होतं, परंतु जो तो पीक विमा अद्यापही कुठे वाटप करण्यात आलेला नाही आणि म्हणून आता हा पीक विमा दिनांक पाच जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान मिळू शकतो अशी शक्यता आहे. मित्रांनो, एकंदरीत राज्यातील परिस्थिती जर आपण पाहिली तर अतिशय भयानक परिस्थिती आहे.
गोंदिया जिल्ह्यात जिल्ह्याला जुलै महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी असेल, ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात झालेली अतिवृष्टी असेल, मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला होता, परंतु वाटप ज्या पद्धतीने होते ते खूपच दुर्दैवी आहे. गोंदिया जिल्ह्यात दुष्काळात जास्त मंडळी घालण्यात आली, परंतु अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानामध्ये या भागातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. परंतु एकंदरीत आपण जर बघितलं तर साधारणपणे दोन लाखापेक्षा जास्त शेतकरी पीक विमा भरून पीक विम्याच्या प्रतीक्षेत असताना या ठिकाणी दुर्दैवाने खूप कमी शेतकऱ्यांना क्लेमचा पीक विमा मिळालेला आहे. तसेच अहिल्यानगरचे जर बघितले तर येथील दोन लाख पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीक विमा वितरित होणं गरजेचे होते, परंतु वाटप शेतकऱ्यांना होते अडतीस हजार शेतकऱ्यांना फक्त. आणि अशाच प्रकारची वस्तुस्थिती राज्यातील जवळजवळ सर्व जिल्ह्यामध्ये आहे. तसेच बीडमध्ये व नांदेडमध्ये वाटप सुरू झालं, थोड्याफार थोड्याफार प्रमाणात वाटप करण्यात आलं आणि नंतर वाटप पुन्हा बंद करण्यात देखील आलं. जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलं. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर पहिल्या टप्प्यात काही शेतकरी घेण्यात आले, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात काही शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्यात आला. जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगावमध्ये वाटला गेला, बाकीचे तालुके अद्यापही वितरित झालेला नाही. धुळ्यामध्ये, नंदुरबारमध्ये कुठेतरी थोड्याफार प्रमाणात वाटला गेला, थोडासा बाकी ठेवला व या ठिकाणी क्लेमचा सुद्धा लाखो शेतकऱ्यांना क्लेमचा विमा मिळालेला नाही. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर बघितलं धुळ्यामध्ये, नंदुरबारमध्ये तर अनेक शेतकऱ्यांचे जे काही क्लेम होते ते पीक विमा कड विमा कंपनीकडून नामंजूर करण्यात आले, बाद करण्यात आले. तसेच परभणीचे जवळजवळ दीड लाखापेक्षा जास्त क्लेम हे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून नाकारण्यात आले. लातूर जिल्ह्यामध्ये महसूल मंडळाच्या अधिसूचना काढण्यात आली होती. फक्त बत्तीस मंडळांना पीक विमा देण्यासाठी पीक विमा कंपनीने मंजूर पीक विमा कंपनीने मंजुरी दिलेली आहे व बत्तीस मं मंडळांना पीक विमा देण्यासाठी या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये मंजुरी मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण एक विषय या ठिकाणी लक्षात घ्यावा, पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम मिळाली म्हणजे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळतो असे नाही. यामध्ये पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा शासनाला सादर करण्यात येणाऱ्या पीक विमा कापणीच्या अंतिम अहवालानुसार ठरविला जातो. यावर आधारित ही सर्व प्रक्रिया पंच्याहत्तर टक्के विम्याची होत असते. परंतु यामध्ये जर आपण समजून घेतलं तर लक्षात येईल, पहिला पंचवीस टक्के पीक विमा मिळाला मिळत असताना फक्त पंधराशे रुपये मिळाला आणि नंतर पीक विमा कापणीचा अंतिम अहवालानुसार जर चाळीस हजार तीस हजार पीक विमा आला असेल तर उर्वरित जे काही रक्कम पीक विम्याची असेल ती समायोजन करून त्या शेतकऱ्याला मिळत असते आणि त्याला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळतो. परंतु पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार हे कधी फायनल होतं, ज्यावेळेस त्या विभागाचे महसूल मंडळ अंतिम पीक कापणीचा अहवाल शासन दरबारी सादर करतात, ते मंडळ पात्र होते त्यावेळेस अधिसूचना काढलेल्या अधिसूचित मंडळांना किंवा अधिसूचना न काढलेल्या मंडळ असेल परंतु ते अंतिम पीक कापणीच्या अहवालानुसार पात्र झाले असेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळतोच. मित्रांनो, यात आपण जर बघितलं तर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून यापूर्वी सांगितले जात होते की राज्य शासन राज्य शासनाचा केंद्र शासनाचा हिस्सा बाकी आहे, अशी कारणे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून यापूर्वी सांगितल्या जायची. पीक विमा मिळावा याकरता अहिल्यानगर जामखेडमध्ये पाहिलं असेल की प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सुद्धा आंदोलनाची नोटीस देण्यात आली होती. अमरावती येथील मोठ्या प्रमाणात बाकी अमरावती येथील देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी पीक विम्यासाठी बाकी आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनात अतिशय मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झालेला आहे. धाराशिवमध्ये पीक विम्याचा पाठपुरावा सुरू आहे. या सर्व परिस्थितीमध्ये पीक विमा कंपनीवर शासनाकडनं व लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून किंवा विविध शेतकऱ्यांच्या संघटनेच्या माध्यमातून दबाव येणे गरजेचे आहे. परंतु राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचा कालावधी सुरू आहे. अशा अवस्थेत सध्या कुठलाही विभाग प्रशासन कुठलाही विभाग निवडणुकीचा कार्यक्रम सोडून इतर कामावरती शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती लक्ष केंद्रित करत नाही किंवा त्यांच्याकडे एवढं लक्ष देत नाही. यामुळे शेतकरी कोणाकडे न्याय मागावा हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुका निकाल लागल्यानंतर राज्यात विमा सु वाटपाला सुरुवात होईल अशा प्रकारची अपेक्षा वाटते आणि म्हणून आता एकंदरीत दोन जूनपर्यंत लोकसभा निवडणुकीचे सर्व कार्यक्रम या ठिप ठिकाणी संपणार आहे आणि यानंतर चार जूनला निवडणूक निकाल लागेल व त्यानंतर जे जे महसूल मंडळे सरसकट पीक विम्यासाठी पात्र झाले तर तुम्ही क्लेम न करता सुद्धा तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. यामध्ये आता तुमचे महसूल मंडळ पीक विमा वाटपाची जी प्रक्रिया प्रक्रिया आहे ती प्रक्रिया साधारणपणे दोन जून नंतर सुरू होऊ शकते, ज्यामध्ये पाच जूनपासून ते वीस जूनपर्यंत अंतिम कापणीच्या अहवालाच्या आधारे पीक विमा वाटप केला जाऊ शकतो आणि तशी माहिती कृषी मंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात देखील आलेली आहे. मित्रांनो, महसूल मंडळ सरसकट पीक विमासाठी पात्र झाले तर तुम्ही क्लेम न करता सुद्धा तुम्हाला तुमचा पीक विमा मिळू शकतो. तुमचा महसूल मंडळ अधिसूचनेमध्ये असेल तर तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळालेला असेल आणि अंतिम पीक कापणीच्या अहवाला आधार जर तुमचं महसूल मंडळ शेती पीक विम्यासाठी मंजूर होत असेल तर तुम्हाला पीक विमा मिळेल आणि जर अधिसूचना काढलेली नसेल तरीसुद्धा तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. यामध्ये कोणते महसूल मंडळे पात्र होतात हे देखील आता पाहण्यासारखं असणार आहे. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की पोर्टल सध्या बंद आहे. पोर्टल सुरळीत झाल्यानंतर आठ दिवसामध्ये म्हणजेच वीस जूनच्या नंतर आम्ही पीक कापणीच्या अंतिम अहवाला अहवालानुसार जी महसूल मंडळे पात्र होतील त्या मंडळांचा पीक विमा वाटप करू, अशा पद्धतीचे कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भात राज्यातील काय परिस्थिती आहे हे आजच्या या अपडेटच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये आता क्लेमचा विमा जो काय आहे तो अंतिम कापणीच्या अहवालावरती आधारित असणार आहे. त्यामुळे आता चार जून नंतर किंवा वीस जूनच्या नंतर पीक विमा मिळतो की काय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.